Hi friends, Nalini Creation तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आरोग्यविषयक टिप्स, ज्या की दैनंदिन जीवनात तुम्हाला खूप अशा उपयुक्त ठरणार आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. ऐकूयात आरोग्यविषयक टिप्स. अंगावरील चामखिळा घालवण्यासाठी त्यावर चुना आणि पापडखार समप्रमाणात घ्यायचे, ते मिक्स करायचे व्यवस्थित आणि ज्या ठिकाणी चामखिळा आला आहे त्या ठिकाणी लावायचे. असं तीन ते चार दिवस केल्यानंतर चामखिळा गळून पडतो. जेवणाच्या वेळी कच्चा कांदा खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि रक्ताची कमतरता दूर होते. आले पाण्यात उकळून सकाळ संध्याकाळ प्यायल्याने संधिवाताचा त्रास कमी होतो. प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी रोज आवळ्याचे सेवन करावे किंवा आवळ्याचा ज्यूस प्यावा. आवळ्यामुळे प्रतिकारशक्ती वाढतेच, त्याचबरोबर केस चमकदार आणि मजबूत होतात. थंडीमध्ये रोज रात्री झोपताना चेहऱ्यावर बदाम तेलाने मालिश करावे, त्याचबरोबर नाभीमध्ये सुद्धा बदाम तेलाचे काही ड्रॉप्स सोडावे. यामुळे चेहरा व केसांचे आरोग्य सुधारते. केसांना तिळाचे तेल लावल्याने केस गळती कमी होते. कॅल्शियमची कमतरता असल्यास किंवा स्त्रियांनी वयाच्या चाळीशीनंतर आहारात तिळाचा समावेश करावा. शक्यतो थंड पेय पिऊ नये, आरोग्यास हानिकारक आहेत. त्याऐवजी तुम्ही लिंबू सरबत, कोकम सरबत, सोलकढी अशी नैसर्गिक पेय प्यावीत. ज्यांना अपचनाचा त्रास आहे त्यांनी संध्याकाळचे जेवण झोपण्याच्या आधी तीन ते चार तास आधी घ्यावे. रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी रोज जेवताना सॅलड खावे. मधुमेहावर दालचिनी पावडर खूप प्रभावी आहे. ज्यांना मधुमेह आहे त्यांनी कोणत्याही स्वरूपात दिवसातून एक तुकडा शरीरात जाईल अशा पद्धतीने खावा. कंबरदुखीचा त्रास असल्यास गूळ, शेंगदाणे, डिंक, तीळ, खजूर, मेथी, हळीव यापासून बनवलेले लाडू खावेत. यामुळे हाडे मजबूत होतात. केसांचा पोत सुधारण्यासाठी रोज रात्री बेंबीमध्ये तेल घालावे. वारंवार पायदुखीचा त्रास होत असेल तर बी ट्वेल्व आणि डी थ्रीची टेस्ट करून घ्यावी. सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाणी पिल्याने शरीरातील टॉक्सिन्स बाहेर निघून जातात व रक्त शुद्ध होते. शरीरात आयर्न कमी झालं असल्यास रोज एक केळ खावे. गुडघेदुखीने त्रस्त असल्यास त्यांनी आल्याच्या किसाचा लेप सलग सात दिवस गुडघ्यावर बांधायचे आणि त्याला कापडाने बांधून ठेवायचं. सकाळी उठून गरम पाण्याने तो धुवून काढायचे. असं केल्यास गुडघेदुखीत आराम भेटतो. थंडीच्या दिवसात चेहरा धुण्यासाठी नेहमी फेसवॉशचा वापर करू नये. असं केल्याने चेहरा ड्राय होतो. फेसवॉश फक्त दिवसातून एकदाच वापरावे, इतर वेळी पाण्याने चेहरा धुवा.
चेहऱ्यावर सुरकुत्या नको असतील, दिवसातून आठ दहा ग्लास पाणी प्यावे. चेहऱ्यावरील टॅन कमी करण्यासाठी कच्च्या बटाट्याचा रस लावल्याने फायदा होतो. कोशिंबिरीची काकडी जर जास्त कडू असेल तर त्याची साल काढताना अजून दोन तीन लेअर त्याची साल काढावी, म्हणजे त्याचा कडूपणा कमी होतो. काम करताना खूप थकवा येणं किंवा पहिल्यासारखं काम होत नाही असं आपण जेव्हा बोलतो तेव्हा त्या स्त्रियांनी वयाची चाळीशी ओलांडून गेली असेल तर नक्कीच बी ट्वेल्व आणि डी थ्रीची चाचणी करून घ्यावी आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधं घ्यावी. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.